जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. ज्या विषयांकडे अतिशय गंभीरतेने आपण बघायला हवं, ज्या विषयांना अतिशय गांभीर्याने आपण हाताळायला हवं, त्या विषयांच्या बाबतीत आपण गंभीर नाहीये. आपण त्यांना सुद्धा गमतीत घेतोय. हे गांभीर्य आपल्याकडे का नाहीये? आपण अशा विषयांची खिल्ली का उडवतोय? जे एक थ्रेट आहे आपल्याला, जो आपल्या जीवितास धोका आहे, त्याला सुद्धा आपण बघताना हसत खेळत एकदम बिलकुल सहजतेनं बघतो. नेपाळसारखी परिस्थिती भारतात निर्माण व्हावी यासाठी जे लोक प्रयत्न करत आहेत, जे लोक पोस्ट करत आहेत, समाजाला भडकवत आहेत, पत्रकार परिषदा घेत आहेत, वेगवेगळ्या पोस्टच्या माध्यमातून, वेगवेगळ्या माध्यमातून लोकांमध्ये तो असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्या बाबींकडे बघण्याची दृष्टी आपल्याकडे नाहीये. आपण काय करतोय? टर उडवतोय अशा लोकांची. मग किरण मानेची पोस्ट असो किंवा संजय राऊतांचं स्टेटमेंट असो किंवा कोणतीही गोष्ट, त्याला आपण एक नॅशनल थ्रेट म्हणून बघत नाहीये. उडवाउडीचे आपले उत्तर चालू असतात, उडवाउडीचे आपले त्याच्यावर हे चालू असतात, प्रतिक्रिया चालू असतात. असं का होतंय याचा विचार करणं फार गरजेचं आहे. प्रस्थापित असणे, मूळचं इथला रहिवासी असणे, बहुसंख्य असणे, या गोष्टीला आपण वरदान समजतो. त्यातही आपल्याला आणखीन सल्ला दिली जाते की आणखीनही लोकसंख्या वाढवा, हिंदूंनी 4-4 5-5 मुलं जन्माला घाला. सर्वच आपण सगळीकडे बघतो. म्हणजे अजूनही आपली लोकसंख्या वाढवा, लोकसंख्येतून आपली मतं वाढतील, ती मतं आपण भाजपाला देऊ, भाजप कायमस्वरूपी सत्तेत राहणार आणि आम्ही सुरक्षित राहणार. हा एक आपला एक ही आपली एक मानसिकता सेट करून दिलेली आहे. हा आपला एक हे झालेला आहे, विचार झालेला आहे. पण खरंच तसं आहे का? सत्तेत भाजपा म्हणजे हिंदू सुरक्षित, हे कितपत खरं आहे? हिंदूंनी त्यांच्या जबाबदाऱ्या झटकून टाकायच्या, त्यांची कर्तव्य सोडून द्यायची आणि सत्ताधीशांनी सुद्धा गाफील व्हायचं. जर असं होत असेल तर प्रस्थापितपणा किंवा बहुसंख्यत्व हा शाप आहे असं म्हणायला हरकत नाही. आजही आपण भारतात जेव्हा बघतो तेव्हा छोटे छोटे समुदाय जे आहेत त्या समुदायांचा आधार घेऊन भारताचं विभाजन करण्याचा प्रयत्न होतो. लिंगायतांच्या विषयात म्हणू नका, खलिस्तानच्या विषयात म्हणू नका, वेगवेगळ्या छोट्या छोट्या समुदायांच्या त्यांच्या अस्मिता जागृत केल्या जातात. आदिवासींच्या अस्मितेच्या नावाने नक्षलवाद पोचला जातो, दलितांच्या अस्मितेच्या नावाने शहरी नक्षलवाद, ग्रामीण नक्षलवाद, जंगलातला नक्षलवाद पोचला जातो. शिखांच्या अस्मितेच्या नावाने खलिस्तानचा विचार पोचला जातो. प्रत्येक पंथाला स्वतंत्र अस्तित्व आहे असं सांगून त्यांना हिंदू धर्मापासून वेगळा करण्याचा प्रयत्न केला जातो. आणि आम्ही प्रस्थापित, आम्ही बहुसंख्य, आम्ही आनंदात आहोत, आम्ही मजेत आहोत, आम्ही म्हणतोय मोदी है तो मुमकिन है, हमें कुछ करने की जरूरत नहीं.
आणि ती सुद्धा लोक, सत्तेतली लोक सुद्धा काय करतात काय नाही याच्याशी आम्हाला सोयर सुटत नाही, त्यांचे सुद्धा आम्हाला मागं धावायचं नाहीये. मी जेव्हा एक वाक्य वापरतो, हे कुमार विश्वासचं वाक्य आहे की काँग्रेस म्हणजे कॅन्सर, आप म्हणजे एड्स आणि भाजपा म्हणजे डायबिटीज. डायबिटीजसाठी पळावं लागतं, तसं या भाजपाच्या मागे पळावं लागतं आणि भाजपाला पळवावं लागतं. या लोकांना चाव्या माराव्या लागतात, त्यांच्या कानपिचक्या घ्याव्या लागतात. असं म्हटलं तर बऱ्याचशा भाजप समर्थकांना ना दुखतं, त्यांना त्रास होतो. पण तुमच्या ही गोष्ट लक्षात येते आहे का की भाजप सत्तेत आल्यापासून म्हणजे RR पाटलांच्या काळामध्ये UAPA अंतर्गत ज्या लोकांवर कारवाई झाली, भाजप त्या लोकांना व्यासपीठ देत आहे, त्या लोकांना व्यासपीठावर बोलून त्यांचा सत्कार होतोय आणि या गोष्टीची आम्हाला कल्पना सुद्धा नाही. सचिन माळी, शीतल साठे यांना व्यासपीठ दिलं छगन भुजबळ आणि गोपीचंद पडळकरांनी, त्यांच्या व्यासपीठावर जागा दिली. ते घोषित नक्षलवादी आहेत. आणि तरी जर का आम्ही या भाबड्या भावात तो राजकारणाचा भाग आहे आणि ते करावंच लागतं, ते डिप्लोमसी आहे वगैरे जर म्हणत असू तर आपल्यासारखे मूर्ख आम्हीच आहोत. डिप्लोमसीच्या नावाखाली किती कोणची पातळी गाठायची आहे याला सुद्धा काही मर्यादा पाहिजे. UAPAच्या अंतर्गत कारवाई करायची सोडा, जी लोक उघडपणे येऊन मास करतायत त्यांच्या विरोधात तरी सुद्धा काय होतंय? किरणला किन्नर म्हणायचं किंवा किरणताई म्हणायचं, त्याच्या विरोधात पोस्ट करायची, अर्वाच्य भाषेशिवाय द्यायचे, झालं आमचं कर्तव्य संपलं. प्रशासन काय करतंय, सरकार काय करतंय? अरे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा, दुर्लक्ष करा. हे दुर्लक्ष करायचे जर बाळकडूच तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांना जर का हिंदूंना पाजायचे आहे तर मग लक्ष कशाकडे द्यायचं? फक्त इलेक्शन आल्यानंतर तुमच्याकडे लक्ष द्यायचं आणि तुम्हाला निवडून द्यायचं, इतर सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं. जर असंच आम्ही दुर्लक्ष करत राहिलो तर ही लोक रस्त्यावर येऊन जर का उद्या भविष्यात तुमच्यासारख्या नेत्यांना जर का पळून पळून मारतील तेव्हा सुद्धा आम्ही दुर्लक्षच करू ना. तेव्हा सुद्धा तुम्हाला तुमच्या कार्यकर्त्यांकडून, हिंदुत्वासाठी कार्य करणाऱ्या लोकांकडून तुम्हाला अपेक्षा ठेवण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर का प्रोॲक्टिव्ह नाहीये, तुम्ही जर का रिॲक्टिव्ह नाहीये, तुमच्याकडून प्रतिक्रिया येत नाहीये, तुमच्याकडून स्वतःहून काही कारवाई होत नाहीये, तर याचा अर्थ काय समजावा? प्रस्थापित असल्याचा शाप म्हणावा का याला? बहुसंख्य असल्याचा शाप म्हणावा का याला? जोपर्यंत आमचा समुदाय याची संख्या कमी होणार नाही, जोपर्यंत फटके पडणार नाही, तोपर्यंत इस्रायलच्या त्या यहुदी लोकांचा आदर्श घेऊन आम्ही स्वतः लढायला प्रवृत्त होणार नाही का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. काय आहे एवढ्या साध्याच्या पोस्टमध्ये की फक्त डुक्करांनो, अनाजी पंतांना तुम्हाला पळायला जागा मिळणार नाही, पिसले जाणार वगैरे वगैरे, काय आहे याच्यात? किंवा पैगंबर शेखने मध्यंतरी म्हटलं की आम्ही मनुवादी लोकांना शिल्लक ठेवणार नाही, काय आहे याच्यामध्ये असं? मग त्याच्यावर किरण मानेच्या समर्थनार्थ एक पोस्ट आली. त्याच्यात मी बघितलं की किरण मानेच्या विरोधात बोलायला किंवा कोर्टामध्ये जायला तुम्हाला स्वतःला आम्ही भक्त डुक्कर आहो हे सिद्ध करावं लागेल. त्यांनी जे अनाजी पंत भक्त डुक्कर हे शब्द वापरलेले आहेत त्याची पिलवडावे हे सिद्ध करा. कुठला कायदा शिकला बाळा तू? काय शिकलायस तू? कुठल्या आधारावर? आणि जर हे का कोर्ट आम्हाला हा असा प्रश्न विचारत असेल तर ते न्यायाधीश काय शिकलेले आहेत हाही प्रश्न आम्हाला विचारावा लागेल. जर का मी कोणाला जीवे मारायची धमकी देतोय तर त्या व्यक्तीने समोरून सिद्ध करावं का? उद्या चालून समजा लांड्या लांड्या शब्द जर का आम्ही वापरला आणि म्हटलं की लांडे संपवायचे आहेत, तर का मुसलमानांना कोर्टात येऊन सिद्ध करावं लागेल का की लांडे म्हणजे आम्ही आहोत? किंवा उद्या चालून समजा आम्ही नाव न घेता एखादं प्रतीक वापरलं, एखादी प्रतिकात्मक शब्द जर का वापरला, अरे साधे म्हणजे काहीही शब्द बोलल्यानंतर, साधं एक उदाहरण देतो तुम्हाला की आमच्या ठाण्याच्या मुलाने प्रतिकात्मक एक शब्द वापरलाय की छत्रपती शिवाजी महाराजांना मानत नाही, त्यांना आम्ही मानत नाही, आणि खाली लिहिलंय पक पक पकात. 6 महिने त्याला जेल झाली अॅट्रॉसिटी अंतर्गत. कोणाला कोर्टात येऊन सिद्ध करावं लागलं का की पक पक पकाक म्हणजे मी आहे म्हणून? 6 महिने जेल. ज्याच्यावर तुम्ही भाष्य करता त्याला थोडी सिद्ध करावं लागतंय. औरंगजेबाच्या मुंडक्यावर पाय ठेवणारा शंभूराजांचा फोटो, त्याच्यावर लिहिला दहशतवाद असा संपवावा लागतो. पोराला पोलीस स्टेशनमध्ये बोलावलं संभाजीनगरमध्ये पोलिसांनी, रात्रभर बसून ठेवलं, डांबून ठेवलं, केसेस टाकल्या. त्याला सिद्ध करावं लागलं का की ते प्रतिकात्मक आहे की बाबा खाली मुसलमानांच्या भावना दुखल्या. जेव्हा हिंदूंवर तुम्ही कार्यवाही करता, जेव्हा हिंदूंची पोरं तुम्ही उचलता, रात्र रात्र डांबून ठेवता, पोलीस स्टेशनमध्ये त्यांना उठाबशा काढायला लावता, किंवा कोर्टामध्ये गुन्हा सिद्ध व्हायच्या आधीच त्यांना 6-6 महिने तुम्ही डांबून ठेवता, तुम्ही त्यांना कस्टडी देता, तुम्ही त्यांना जेरबंद करता, तेव्हा त्यांना समोरच्या व्यक्तीला सिद्ध करावं लागते का की तो कोण आहे, काय आहे? तेव्हा कोर्टाचा कॉमन सेन्स जागृत असतो, तेव्हा कोर्टाला माहीत असतं की बाबा ह्या कोणाबद्दल बोलला, हे प्रतिकात्मक आहे. मग इथे पोलिसांचं काम आहे पैगंबर शेखला उचलायचं, त्याला बसवायचं, का रे बाबा आता तू सिद्ध कर कोण मनुवादी, कोण ब्राह्मणांच्या अवलादी, कोण अनाजी पंताच्या अवलादी, कोणाला संपवणार आहेस तू सांग. 11 दिवसाचा अल्टिमेटम द्यायचं, 11 दिवसामध्ये तुला कोणाला संपवायचं आहे हे सिद्ध करून दाखव. नाही दाखवलं तरी जेल, दाखवलं तरी जेल, कारण की त्याला संपवायचं म्हणजे तू जीवे मारायची धमकी देतोयस. अनाजी पंताच्या अवलादी म्हणजे कोण, भक्त डुक्कर कोण, हे त्याला सिद्ध करावं लागेल ना, की त्याला समाजामध्ये अराजकता निर्माण करायची आहे ना. आम्ही काय सिद्ध करायचं? आम्ही तर भाजपाला क्रिटिसाइज करतो, मग आमच्यासारख्या लोकांबद्दल काय मत आहे, आम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये येतो, मनुवाद म्हणजे नेमकं काय आहे, हा प्रश्न म्हणजे मग जे मनुवाद की ब्राह्मण, मग प्रसन्न जोशी कुठल्या सदरामध्ये येईल, निखिल बागडे कुठल्या सदरामध्ये येईल, ते मनुवादी असतील की नॉन मनुवादी असतील, ते कशाहून सिद्ध होणार, असे खूप सारे प्रश्न आहेत. आता समजा जरांगे पाटलांचा आंदोलनाचा आपण जर का हे घेतला, दाखला घेतला, तर जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये भाष्य करणारे असतील, त्यांना तुम्ही कुठल्या कॅटेगरीत घ्याल? ते भाजपाचे समर्थक आहेत की भाजपाचे विरोधक आहेत? ते भक्त डुक्कर आहेत का नाही आहेत? म्हणजे लक्ष्मण हाके असो किंवा ते गायकवाड असो, ते गायकवाड जर का तुम्ही म्हणाल की बाबा हे मनुवादी आहेत, हे भाजपाचे आहेत, त्यांच्यासोबत काय होणार आहे नेपाळसारखं आंदोलन झाल्यावर? पण ते तर भिडे गुरुजींवर टीका करतात, मग ते भाजपाचे कसे झाले? पण ते तर लक्ष्मण हाकेच्या सोबत आहेत, ते छगन भुजबळांच्या सोबत आहेत, छगन भुजबळांचं व्यासपीठ, लक्ष्मण हाकेचं व्यासपीठ हे भाजपाचं व्यासपीठ आहे. मग जाळणाऱ्यांनी, जाळपोळ करणाऱ्यांनी, तोडफोड करणाऱ्यांनी काय समजावं? याची तुम्हाला यादी जाहीर करावी लागेल ना पहिले. ती यादी किरण मानेकडूनच घ्यावी लागेल, ती पैगंबर शेख सारख्या लोकांकडूनच घ्यावी लागेल. ते जेही या देशामध्ये पेटवा पेटवीचं राजकारण, ज्यांना नेपाळसारखी परिस्थिती पाहिजे, संजय राऊतांकडून ती यादी घ्यावी लागेल, कोणाला पेटवायचंय, कोणाला सोडायचंय.
सोशल मीडियावर असे पेजेस चालतात ज्या पेजेसच्या माध्यमातून विचारलं जातं की नेपाळसारखी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये निर्माण झाली तर कुठल्या नेत्याला तुम्हाला झोडपून काढायला आवडेल, आणि तिथे खाली त्या पेजचे समर्थक जे असतात ते सांगतात की अमित शहांना, नरेंद्र मोदींना टरबूज आम्हाला फोडायला आवडेल. ही सगळी लोक, या सगळ्या लोकांवर त्या पद्धतीने कार्यवाही का होत नाही ज्या पद्धतीने हिंदुत्ववाद्यांवर होते? हे पोलिसांचं काम नाही तर हे कोणाचं काम आहे? शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांचं, मजुरांचं ते काम आहे का? की बकरं ओढायला जी लोक जातात त्यांचं काम आहे? की ढोरं ओढायला जी लोक जातात त्यांचं काम आहे? कोणाचं काम आहे? पोलिसांचं काम आहे ना की एक प्लॅनिंग समाज माध्यमांवर इतक्या मोठ्या प्रमाणात लार्ज स्केलवर होत आहे. अशा पद्धतीनं ओपनली प्रश्न विचारले जात आहेत की तुम्हाला कोणाला मारायला आवडेल, तुम्हाला कोणाला संपवायला आवडेल. तुमच्या घरातली लोक जेव्हा हे पोलीस अधिकारी याच्याकडे दुर्लक्ष करतात, तुमच्या घरातली लोक चौकात आणून पेटवून दिल्या जातील तेव्हा तुमच्या डोळे उघडणार आहेत का? तेव्हा तुम्हाला असं वाटेल का की ह्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे? आज तुम्ही ती कारवाई का करत नाही? आज तुम्ही सत्तेचा, तुम्ही त्या प्रशासनामध्ये आहात, शासनामध्ये आहात, ज्या पद्धतीने हिंदुत्ववाद्यांवर तुमच्या कारवाया होतात त्या पद्धतीने ह्या लोकांवर तुमच्या कारवाया का होत नाहीत? जे ओपनली चॅलेंज करतात, ओपनली मारायच्या गोष्टी करतायत, जाळायच्या गोष्टी करतायत, नेत्यांना संवैधानिक पदावर विराजमान असलेल्या लोकांना खेटरांना बळवण्याच्या गोष्टी करतायत, घरात घुसून जाळण्याच्या गोष्टी करतायत, त्या लोकांवर आज इथे कारवाई का होत नाही? ही कारवाई केव्हा होणार आहे? जेव्हा इथे नेपाळसारखी परिस्थिती निर्माण होईल, उद्भवेल, जेव्हा या देशामध्ये जाळपोळ सुरू होईल, तेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेल्यानंतर तुम्ही काय हाताळणार आहात? डिक्टेटरशिप म्हणायची आहे म्हणा याला, लोकशाहीच्या मार्गाने ह्या झुंडशाहीचा मुकाबला केला जाऊ शकत नाही. इथे आम्हाला सक्षम नेतृत्वाची गरज आहे. ताकदीने अशा लोकांवर कारवाई झाली पाहिजे. तुम्ही ओपनली करा ना, जाहीर कारवाई करा ना. तुम्ही तुमच्या ट्विटर हँडलरवरून, त्या एक्स हँडलरवरून तुम्ही पोलिसांनीच जाब विचारायला पाहिजे किरण मानेसारख्या व्यक्तीला किंवा ह्यासारख्या लोकांना 11 दिवसाचा अल्टिमेटम त्यांनी सिद्ध करावे तो कोणाबद्दल बोललाय, किंवा 11 दिवसाच्या जाहीर माफी मागावी. अशा पद्धतीचे कार्यवाही पोलिसांकडून अपेक्षित आहे. अशा पद्धतीची कार्यवाही पोलिसांना प्रशासनाने, शासनाने करायला लावावी. प्रशासन कशा पद्धतीने हाताळावं हे शासनाने ठरवावं. तुम्ही फक्त पोस्टर लावण्यासाठी, रिबीन कापण्यासाठी, उद्घाटन करण्यासाठी तिथं बसलेले आहात का सत्तेमध्ये? आणि हा प्रश्न विचारण्याचं काम सामान्य लोकांचं आहे, त्या लोकांचं आहे ज्या लोकांनी मतदान केलेलं आहे, त्या लोकांचं आहे ज्या लोकांनी यांना मत दिलेलं आहे, त्या लोकांचं आहे ज्या लोकांनी यांना सत्तेमध्ये बसवलेलं आहे. पण ती लोक जर का एकदम हातपाय बिलकुल मोकळे करून मोदी है तो मुमकिन है आणि आता हिंदवी स्वराज्य झालेलं आहे आणि आता शिवरायांचं राज्य आलेलं आहे असं म्हणून जर का रिलॅक्स आपल्या घरामध्ये बसत असतील तर भारत हा नेपाळसारखी परिस्थिती होण्याच्याच लायकीचा आहे आणि तुम्ही संपवण्याच्याच लायकीचे आहात, यामध्ये काही दुमत नाही. स्वतःचं स्वरक्षण करण्यासाठी जर का तुम्ही आज बोलू शकत नाही, स्वतःचं रक्षण करण्यासाठी जर का तुम्ही आवाज उठवू शकत नाही, जर का तुम्ही त्याला गमतीमध्ये घेताय, तुम्ही जर का टर उडवताय, तुम्ही जर का ती गोष्ट अशी सहज गंमत जम्मत म्हणून तुम्ही जर का त्या गोष्टीकडे बघताय आणि तुमच्या विरोधात तुमच्या डोळ्यादेखत जर का षडयंत्र सुरू होत आहे तर हा बहुसंख्यत्वाचा शाप हा लवकर संपू आणि हिंदू लवकर अल्पसंख्याक हो, माझ्यासारख्या व्यक्तीची हीच मनामध्ये इच्छा असेल. लवकरात लवकर अल्पसंख्याक झाला तर तो लढायला शिकेल. मुलं जन्माला घालून आणि वोटिंग करून भाजपाला सत्तेत बसून हे संख्या बळ वाढवून आणि हे हेडकाउंट वाढवून ह्या प्रश्नांचं समाधान होणार नाही. आपल्याला मुठभरच हवीत पण निष्ठावान हवीत. ती निष्ठा आपल्या समाजामध्ये वाढली पाहिजे. त्या निष्ठेसाठी आपण काम केलं पाहिजे. निष्ठावान शक्तिशाली लोकांच्या पाठीमागे उभे होत असतात आणि शक्तिशाली नेतृत्व आपल्याला उभं करायला पाहिजे. असं पुढचट आणि बावळट नेतृत्व आपल्याला जर का भेटत असेल तर त्यांच्या मागे कधीही निष्ठा उभी राहणार नाही. धर्मध्वज लोकांच्या हातात असला पाहिजे, धर्मदंड लोकांच्या हातामध्ये असला पाहिजे, धर्मदंड हा राजदंडाच्या वर असला पाहिजे. यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत.
धर्मशास्त्रानुसार आम्हाला भगवद्गीतेनुसार चालायचं आहे की आपल्याला धर्माचं जर का राज्य स्थापन करायचं आहे तर रोज आपल्या धर्माची होणारी विटंबना, रोज आपल्या धर्माची होणारी अतिचिकित्सा, अनावश्यक चिकित्सा, त्याच्या विरोधात भाष्य करणारी लोक, त्याच्या विरोधात पेटून उठणारी लोक आपल्याला हवी आहेत. अशा पद्धतीनं ये कोणीही यावी टिचकी मारून जावे, रोज सकाळ दुपार संध्याकाळ 3 टाइम धर्माला शिव्या खाण्यासाठी तुम्ही इथं धर्माचं राज्य घेऊन बसलेला आहात का? आणि जर का रोज सकाळ दुपार संध्याकाळ डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केल्याप्रमाणे 3 वेळ जर का तुम्हाला स्वतःच्या धर्माच्या शिव्या खाव्या लागत असतील समाज माध्यमावर कुठेही गेल्यानंतर, मोठमोठे कार्यक्रम तुमच्या विरोधात होत असतील, तुमच्या धर्माच्या विरोधात होत असतील, तुमच्या देवी देवतांच्या विरोधात होत असतील, तर मग भाजप सत्तेत असलं काय आणि भाजप सत्तेत नसलं काय, त्याने काय फरक पडतो? हिंदू बहुसंख्य असला काय आणि कमी असला काय, त्याने काय फरक पडतो? जर का पश्चिम बंगालमध्ये 70-72% हिंदू असूनही तिथे जर का ममता बॅनर्जी आणि तिचे गुंड, तिचं प्रशासन, तिथले मुसलमान तिथं हैदोस घालतात, तिथल्या हिंदूंच्या कत्तली करतात, मुलींच्या बलात्कार करतात, संदेशखाली सारख्या गावांमध्ये मुली उचलून नेऊन नेल्या जात आहेत, तर मग ते बहुसंख्यत्वाचं काय लोणचं घालायचं काय, खार घालायचं काय ते बहुसंख्यत्वाचा? त्यापेक्षा हिंदू अल्पसंख्याक झालेला बरा. लढणारी लोक पाहिजेत आपल्याला. आपल्याला ही हिजड्यांची फौज उभी करायची नाहीये, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि यासाठी या छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष ठेवावं लागेल, या छोट्या छोट्या गोष्टींवर कार्यवाही झाली पाहिजे, या छोट्या छोट्या गोष्टी इथे जाग्यावरच या लोकांचं मनोधैर्याचं खच्चीकरण झालं पाहिजे, जाग्यावर ही लोक ठेचल्या गेली पाहिजे. असं जर झालं नाही तर पश्चिम बंगालसारखी आणि नेपाळसारखी परिस्थिती ही झाल्याशिवाय राहणारच नाही आणि त्याला तुम्ही आम्हीच कारणीभूत असू, यामध्ये काही एक दुमत नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.